गुड मॉर्निंग, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमचं त्याचं पण स्वागत आहे. तर आज मी व्हिडिओ चालू केला आहे कारण लास्ट व्हिडिओमध्ये मी काजी सोलले होते ना, साफ केले होते. तर आज मी त्याची भाजी बनवते, तर ते दाखवते. मला तर काही येत नाही, आमच्या तिथे तर काय अशी काजू वगैरे भाजी बनवत नाहीच बनवत ना, इथे आहे ते सगळं काजूची भाजी वगैरे. तर मी यूट्यूबवर बघितले आणि काही एक दोन जणांना विचारले, तर तशी बनवते. सिम्पल आहे ना, कांदा टोमॅटो वाटण टाकून बनवतात. चला तर मी दाखवते काजीची भाजी, ओल्या काजूची भाजी ना. तर इथे कांदा कापून घेतला आहे, टोमॅटो, एक बटाटा, हे वाटण, आला लसूणची पेस्ट आणि हे आपले काजू. चला तर हे बघा काजू जे लास्ट व्हिडिओमध्ये साफ केले होते ना, जे साफ करून ठेवले होते, तर त्याच्यासाठी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, हे वाटण आणि बटाटा. चला तर आता आपण भाजी बनवूया. कांदा टाकते, पहिल्यांदा बनवते, कशी बनणार काय माहिती. I hope चांगली बनेल. काय नाही, काय झालं, कोण गेलं? बंटी आत्ताशी लागली जेवण करायला. 1 वाजला दुपारच्या आणि आत्ता जेवण बनवत आहे. थोडं काम होतं करत होते. आता भाजी आणि चपातीच करणार. तर आता कांदा थोडा हे झाला, शिजून घेतलाय, तर मी टोमॅटो टाकते आणि कढीपत्ता टाकते. आला लसूण पेस्ट मी घरी नव्हती म्हणून मंदारनी बाहेरून आणून ठेवलेली.
थोडी वेळ झाकून ठेवते, शिजेल. नेक्स्ट रेसिपी काय बनवू? गुजराती रेसिपी बघायला आवडेल की जे रेग्युलर बनवतो ती? तुम्ही सांगा कोणती रेसिपी बनवू. म्हणजे मी घरीच असते, तर मी रेसिपीचेच ब्लॉग टाकू शकते. कधीतरी कुठे बाहेर गेले की ते ब्लॉग येतील. आता ह्याच्यात मी बटाटे टाकते. वरती आहे. हा मालवणी मसाला तो टाकते. थोडं हळद आणि मीठ. चांगली चांगली उकळी आली आहे आणि बटाटा पण थोडा थोडा शिजला आहे. आता मी याच्यात काजू टाकते. असे जेवढे आवडतात ना, मस्त लागतात. मी पाणी आधी टाकलं कारण बटाटे शिजायला हवे ना म्हणून.
बघा, आता हे वाटण वाटलेलं ते टाकते. मग परत थोडी वेळ झाकून ठेवेल. कशी बनवते, तुम्ही कशी बनवतात ते पण सांगा मला. मी बरोबर बनवली की नाही? मी अर्ध्या 2-3 व्हिडिओ यूट्यूबला बघितले आणि कोणाकोणाला विचारले आणि करते, पण ते कधी केली नाही मी काजूची भाजी. आणि काजू पण मी पहिल्यांदा साफ केले, म्हणजे कट करून काढले. दिसते तर मस्त आहे, आता कशी लागते बघूया. टेस्ट करते, मीठ लागलं आहे की नाही. 5-10 मिनटं उकळी आली की मग झाली. आपली भाजी आता रेडी झाली आहे. त्याच्यात ना मी थोडं हे अमूल मिल्क पावडर आहे ना ते टाकते, की अजून मस्त लागेल. एक किंवा दोन, थोडं क्रीमी टेक्स्चर येणार ना.
आता तर क्रीमी काय माहित, क्रीमी कसं आहे ना, वाटण टाकलं ना तर टेस्ट मस्त लागेल म्हणून टाकलं. आता कोथिंबीर. झाली आपली भाजी रेडी. अजून थोडं टाकते. आता गॅस बंद करते. जरा ये. बस थांब थांबच कर. बनवली आहे भाजी, ती चाखून बघ ना, टेस्ट करून बघ. हे बघ ह्यांचं काय चालू आहे, भरत मिलाप. एवढा प्रेम बाबू.
काल
बघ ना कशी झाली.
दिसते तर भारी आहे.
हा दिसते भारी, खाऊन बघ.
दिसते तर भारी आहे.
असं वाटतं की थोडं झाड झालंय, वाटण जास्त झालं असं.
नाही, मस्त अशीच पाहिजे बघ. सगळ्यात महागडी भाजी.
फूक मार.
सगळ्यात महागडी भाजी आहे ही.
थांब,
मस्त आहे.
खरंच मला असं वाटतं की झाडी मीन्स वाटण जास्त झालं
भारी. तशीच पाहिजे. नाही, मस्त आली आहे.
का सांग.
हं?
मी ना काहीतरी अजून ऍड केलं.
मॅगी मसाला.
हा तू सांग, तू टेस्ट केला ना, आता तू सांग की ह्याच्यात काय ऍड केलाय.
हं? चिकन मसाला.
उगाच काय पण चिकन मसाला कसा टाकेल?
मग मग काय ऍड केलंय? कोथिंबीर टाकली, कडीपत्ता टाकला, बटाटे टाकले आणि
ते तर टाकतातच ना कोथिंबीर सगळ्या भाजीत, ते बी टाकतात. तर आता तू टेस्ट केलं ना तर लो खाताना टेस्ट समजत नाही.
कसं कसं टेस्ट समजेल? पहिल्यांदाच बनवली आहे. पहिल्यांदाच बनवली ना पण.
भले पहिल्यांदा बनवली पण ते तोंडमध्ये.
मग पहिली खाल्ली असती आणि जर ही वेगळी म्हणजे वेगळी वाटली असती तर समजलं असतं.
<laughs>
पहिले खाल्ली नाही ना कधी.
माझ्या हातची
तुझ्या हातची म्हणजे तू आता लग्न झाल्यावरती पहिलीच बनवली आहेस ना. मग
तरी बी टेस्ट काय येतोय. परत चाख, चाख सांगते, परत खा.
<laughs> एवढं डोळे बिळे बंद नको करू शेफ सारखा.
हा.
हा, लवकर.
प्रेम टाकलंय.
<laughs> प्रेमानेच बनवली पण.
बस एवढंच.
अरे यार, तू बोलला असता तर 1 लाख इनाम होता, जिंकणार होता, करोडपतीचा सवाल होता.
1 लाख आणि करोडपती कसा बनणार?
<laughs> म्हणजे त्याच्यात असते ना सवाल जवाब.
पण 1 लाख ते माझेच जाणार ना, पण गेले तरी.
ठीक आहे, बोल. नाही समजत.
नाही.
मिल्क पावडर टाकलं, तू आणलेला ना डब्बा.
त्याचा संबंधच नाही ना माझ्याशी त्या मिल्क पावडरचा. म्हणजे टेस्ट चांगली आहे पण ते
म्हटलं टाकून मी असं सोचलं की टाकून बघते, थोडा क्रीमी टेक्स्चर येईल आणि तो हे पण.
तेवढा मी हे नाही, इंटेलिजंट नाही.
<laughs> झेंट नाही. चालेल, बरी झाली.
मस्त आले.
चल, आता मी चपाती करते.
चपाती याच्यावर भाकरी भाजली असतीस तर तांदळाची.
मला येते येते, पण फुलत नाही ना, म्हणून मी बनवत नाही.
मंडळींनो, भाकरी कशी भाजायची ना कमेंटमध्ये एकदा शिकवा जरा सगळ्यांनी.
<laughs> येते, असं थापायला येते, पण ती फुलत नाही ना, म्हणून मी बनवायला बघत नाही. फुलायला हवी की कशी मजा येते ना.
तो फुलूसाठी काय करायचं ह्या कमेंटमध्ये
<laughs> पीठ मऊ मळायचं असतं येणार मग.
ते पीठ मऊच मळायचं असतं.
ए बाबू, चल. तर इथे माझी चपाती पण झाली बनवून, ही शेवटची चपाती. मग आता जेवायला घेतो. चला तर आम्ही जेवून घेतो काजूची भाजी आणि चपाती. माऊ, ए माऊ, तू काय खाणार? ओ, काय खाणार? तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चला आता मी जेवतो. बाय. काय काय चाललंय बघ माऊ, असं मालामाली करायची. हां, मग प्रेम पण करायचा. हा बाबू, काय कळते माऊ? ए माऊ. आणि हा मस्त झोपलाय. साफसफाई चालू आहे मम्माची. मम्माची माझं लाड्या लाडू येतो, लाडू येतो, अरे लाडू येतो. ब ब ब, अरे बापरे. तू मम्मी आहे ना, मग मम्मा अशी करते काय?
चल. झोपला. मम्मा गेली, मम्मा गेली. एवढा आळशी कशा रे तू? एवढा आळशी कशा रे तू? कशा रे तू? शंकुल्या माझा दिकर.